मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा बुधवार दिनांक सोळा जुलै रोजी धाराशिवचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार कैलास पाटील यांनी चालू असलेल्या पावसाळी अधिवेशनात विधानभवन सभागृहात मराठा समाजाला आरक्षण मिळावे अशी मागणी जोरदारपणे केली राज्य आश्वासन पूर्ण आणि हैदराबाद गॅझेटची अंमलबजावणी करून मराठा समाजाला आरक्षण द्यावे अशी मागणीही करण्यात आली आहे जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये विषय शिक्षक देण्याची मागणी विधानसभेत आमदार पाटील यांनी केली आहे शिक्षण मंत्र्यांचे विषय शिक्षक देण्यासाठी तात्काळ आदेश मंगळवार दिनांक पंधरा जुलै रोजीचा विधानभवनात आमदार कैलास पाटील यांचा प्रश्न उपस्थित केला आमदार पाटील मराठा आरक्षणाबाबत सभागृहात काय म्हणाले ते आपण पाहूयात अध्यक्ष महोदय माझी सन्मान्य शिक्षण मंत्र्यां साहेबांना एवढीच विनंती आहे शहरातल्या शाळांमध्ये सुरक्षित दृष्टीने सीसीटीव्ही जसं आवश्यक आहे तसं ग्रामीणमध्ये पण आवश्यक आहेत परंतु अध्यक्ष महोदय सी सी व्ही हा पुढचा विषय झाला आज ग्रामीणमधल्या जिल्हा परिषदेच्या काही शाळा अशा आहेत की तिथं शौचालयाची व्यवस्था नाही त्यामुळं शौचालयाच्यासाठी सुद्धा शासनानं लक्ष देणं गरजेचं आहे आणि अध्यक्ष महोदय आमच्या जिल्ह्याच्या बाबतीत सन्मान्य शिक्षण मंत्र्यांना मला एवढीच विनंती करायची की चोपन्न जिल्हा परिषदच्या माध्यमिक शाळा आहेत या शाळा आमच्या इटकूर असेल मासा असेल खामसवाडी असेल भूम तालुक्यातली इट आहे जवळ निजाम आहे नववी दहावीपर्यंत पर्यंत शेकडो विद्यार्थी नववी दहावीचे शिक्षण घेतात परंतु त्या ठिकाणी विशेष शिक्षक दिला जात नाही त्यामुळं एक जिल्हा परिषद शाळेमध्ये सर्वसामान्य माणसाचे लेकरं शिकतात त्या ठिकाणी विशेष शिक्षक देणं गरजेचं आहे तर माझी एवढीच विनंती आहे की त्या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेत शिकणारा एका बाजूला अतिरिक्त शिक्षक आहेत आपल्याकडे जिल्हा परिषद मोठ्या प्रमाणात आणि जर त्या ठिकाणी विशेष शिक्षक जिल्हा परिषद शाळेला मिळत नसतील तर याबाबत शिक्षण मंत्री महोदयांनी त्या ठिकाणी माध्यमिक शाळांना विशेष शिक्षक देण्याची सूचना द्यावीत आणि अध्यक्ष महोदय मागाशी मी दोनशे प्रस्ताव आहेत बोललो आता शिक्षण मंत्री मोदय या ठिकाणी आहेत आमच्या धाराशिव जिल्ह्यात पंधरा ते वीस तक्रारी आपण जे पोषण आहार म्हणून देतो मिलेट न्यूटन बारचा त्यात आळ्या निघाल्या तक्रार आल्या आहेत यावर कारवाई कराय का आमदाराच्या तक्रारीवर आपण आमदार निवासचं कॅन्टीन बंद करता पण विद्यार्थ्यांच्या आरोग्याशी ज्या कंत्राटानं खेळ केला के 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 त्याचं कंत्राट आपण रद्द करावं एवढीच विनंती करतो अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय सन्माननीय सदस्य कैलाजी पाटील साहेबांनी जे काही मुद्दा उपस्थित केलेला आहे निश्चितपणे जिल्हा परिषदच्या ज्या शाळेमध्ये शिक्षकांची पटसंख्येप्रमाणे आवश्यकता असेल त्याप्रमाणे शिक्षक त्या ठिकाणी उपलब्ध करून दिले जातील आणि जी काही आळ्या आढळून आलेल्या आहेत ही जी काही आपण सूचना केली आहे पाठीमागे मी स्वतःही न्यूज चॅनलला ती बातमी बघितल्याच्यानंतर संबंधित अधिकाऱ्यांना त्या संदर्भामध्ये कारवाई करण्याची सूचना केलेली आहे आणि ही वस्तुस्थिती आहे की त्यातल्या त्यात प्राधान्यक्रमाने आपल्या जिल्हा परिषद नगरपालिका महानगरपालिकेच्या ज्या शासकीय शाळा आहेत या शाळेमध्ये ज्या भौतिक सुविधा देण्याची आवश्यकता आहे मग त्याच्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी असेल स्वच्छ स्वच्छतागृह असतील त्या ठिकाणी शाळेंच्या इमारती असतील त्या दुरुस्ती करणं नवीन इमारती बांधणं रंगरंगोटी करणं खेळांचं क्रीडांगण असणं त्या ठिकाणी लॅब असेल लायब्ररी असेल या सर्व सुविधांची पूर्तता आपण टप्प्याटप्प्याने त्या ठिकाणी करायला घेतो आहोत याचा एक विस्तृत आराखडा तयार करण्यात आलेला आहे आणि येणाऱ्या वर्षभरामध्ये आपल्याला या सर्व शासकीय शाळेंचं चित्र तुम्हाला बदललेलं निश्चितपणे दिसेल सन्मान्य सदस्य सिद्धार्थ शिरोळे अध्यक्ष मोदय माझी धन्यवाद अध्यक्ष मोदय जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये मराठा समाजाच्या आरक्षणासाठी मनोज जारंगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाचा ने, मोर्चा मुंबईला आला होता अध्यक्ष मोदय त्यावेळेस तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी त्या समज मोर्चा आश्वासन देऊन तो मोर्चा नवी मुंबईहून परत पाठवला होता अध्यक्ष मोदय त्यावेळेस तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं होतं की सगळे सोयराच्या अध्यादेशाची अंमलबजावणी हैदराबाद गॅजेटची अंमलबजावणी परंतु अध्यक्ष महोदय याबाबत शासनाकडनं आतापर्यंत कुठलीही कारवाई दिसत नाही अध्यक्ष मोदय त्याच पद्धतीनं ज्या समाजाच्या लोकांच्या कुणबी नोंदी सापडल्यात त्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी सुद्धा शासनाकडनं जाणीवपूर्वक विलंब केला जातोय त्याच पद्धतीनं अध्यक्ष महोदय कुणवी प्रमाणपत्राच्या वैधता प्रमाणपत्रासाठी सुद्धा जाणीवपूर्वक शासनाकडनं काही अधिकाऱ्यांकडनं विलंब आणि अडथळा केला जातो त्यामुळे विद्यार्थ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होत अध्यक्ष महोदय मला औचित्याच्या मुद्द्याद्वारे एवढंच सांगायचंय की मराठा समाजाचा परत एकदा मोर्चा आपल्या मागण्यासाठी मनोज जवारांगी पाटील यांच्या खाली एकोणतीस ऑगस्टला मुंबईला येतोय तर त्या समाजाला जी आश्वासनं सरकारच्या वतीने आधी दिली होती त्या आश्वासनाची पूर्तता करावी एवढीच विनंती औचित्याच्या मुद्द्याद्वारे मला सरकारला करायची भास्कर प्रतिनिधी हारून शेख